असं 3 दिवसाचं आपल्या इथे गुरुचरित्राचं पारायण होतं. गुरुचरित्राच्या पारायणाचं एक वेगळं महत्व आहे, त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण अवश्य करावं. आपला औदुंबर वृक्ष आहे, त्यालाच आपण कल्पवृक्ष असं म्हणतो. त्या कल्पवृक्षाखाली जर आपण कोणतीही सेवा केली तर ते सिद्धीस जाते आणि त्याचं फळ आपल्याला त्वरित मिळतं. आपल्या पाठीमागे खूप दोष असतात, आपल्याला माहीत नसतं आणि आपल्याला त्या दोषांची सवय लागलेली असते आणि त्या दोषामध्येच आपण जगत असतो. त्यामुळे आपल्याला आध्यात्मिक गोष्टीकडे येण्यासाठी फार अडथळे निर्माण होतात. म्हणून आयुष्यभरामध्ये आपण 7 गुरुचरित्राचे पारायण अवश्य करावे, 100 दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करावेत आणि 121 रुद्राभिषेक जरूर करावेत. एवढं जरी केलं तर आयुष्याचं सार्थक होतं असा शास्त्राधार आहे. म्हणून आपल्याला कितीही मोठे दोष असतील तर गुरुचरित्राचे पारायण 7 तरी करावेत. आता 7 केले काय आणि 100 केले काय, ते घरात केले तर किती फळ मिळणार आहे, तर त्याच पद्धतीने मिळणार आहे, कारण घरामध्ये आपल्या वातावरण सुद्धा गढूळ झालेलं असतं. परंतु तेच आपण त्याला उंबर म्हणतो, उंबराचं झाड, त्याच उंबराच्या झाडाची जर आपण मुंज केली तर तेच उंबराचं झाड औदुंबर होतं आणि तोच औदुंबर म्हणजे कल्पवृक्ष होतो. आणि त्या कल्पवृक्षाखाली जर आपण गुरुचरित्राची पारायणे केली तर तिथे आपलं गुरुचरित्र पारायण सफल होतं आणि श्री दत्तगुरु भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला साक्षात मदत करतात. अशी आपली पूर्वापार पारंपरिक पद्धतीने चालत आलेली आख्यायिका आहे आणि त्याचा अनुभव सुद्धा येतो, अनुभूती येते. म्हणून आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी ते 3 दिवसाचं पारायण करण्यासाठी यावे. आपला स्वतःचा उद्धार करून घ्यावा. आपल्याला वाटतं आपण 3 दिवस जातोय, आपला वेळ वाया जातोय, जात नाही, याचा अर्थ असं समजायचं की आपल्या पाठीमागे मोठे मोठे दोष आहेत. आपल्याला वाटतं कशाला जायचं, नको जायला, आळस भरतो, याचाच अर्थ आपल्या शरीरामध्ये मोठे मोठे दोष भरलेले आहेत. अशा ठिकाणी औदुंबराच्या वृक्षाखाली, साक्षात औदुंबराचं वृक्ष म्हणजे काय आहे, तर विष्णूने नृसिंहाचा अवतार धारण केला होता आणि त्या नृसिंहाच्या नखामध्ये विष होतं आणि ते तसंच विष त्यांच्या शरीरामध्ये भिनत चाललं होतं. म्हणून ते सैरावैरा पळायला लागले. सर्व देवांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु नृसिंह भगवान कोणालाही अडवले गेले नाहीत, शांत झाला नाही, त्यांचा क्रोध शांत झाला नाही, त्यांच्या शरीरातलं विष शांत झालं नाही. तेव्हा शेवटी साक्षात लक्ष्मीने औदुंबराच्या औदुंबराची फळं त्यांच्यासमोर दिली आणि त्यांच्या नखामध्ये औदुंबराची फळं रोवली किंवा औदुंबराच्या फळामध्ये त्यांची नखं खुपसली आणि तेव्हा त्यांचं विष शांत झालं आणि औदुंबराच्या वृक्षाखाली आल्यानंतर नृसिंहाचा क्रोध शांत झाला. मग साक्षात विष्णूचा जर क्रोध औदुंबराच्या वृक्षाखाली जर शांत होत असेल आणि ते औदुंबराच्या वृक्षाखाली आल्यानंतर सात्विक वृत्तीचे बनत असतील तर आपण सर्वसाधारण माणसं आल्यानंतर तर आपल्याला लगेच त्याचा रिझल्ट येतोच येतो. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी इथे यावं, औदुंबराची सेवा करावी. विनामूल्य आहे, इथे कोणतेही पैसे लागत नाहीत, फक्त आपली तयारी पाहिजे. आणि जर आपल्याला अडचण येत असेल तर समजायचं की आपल्याला दोष आहेत म्हणून अडचण येते किंवा जाऊ वाटत नाही किंवा करू वाटत नाही, तर ते जबरदस्तीनं करायचं असतं. अशा ठिकाणी जबरदस्तीनं आलं की हळूहळू आपले दोष निघून जातात. आणि जर असं वाटत असेल की खूपच निगेटिव्हिटी आहे, घरामध्ये वातावरण बिघडलेलं आहे, तर एका वर्षामध्ये गुरुचरित्राचे 7 पारायण करावीत, 9 नवनाथ पारायण करावेत आणि 100 दुर्गा सप्तशतीचे पारायण घरामध्ये करावेत. हे स्वतः आपण घरामध्ये आपण वैयक्तिक सेवा करावी, त्याने सुद्धा बराच फरक पडतो.